एकादशी उपवासाचा दिवस, पण का करायचा हा उपवास आणि यामागचं खरं कारण ते काय? तुम्ही एकादशीला उपवास करायचा असं ऐकलं असेल, पण का करायचा हे तुम्हाला माहितीये का? काही लोक फक्त आई सांगते, तिची इच्छा आहे, बायकोनं बळजबरी केली, फराळ खायला मिळेल म्हणून उपवास करतात. पण बॉस, एकादशीच्या उपवासामागे फक्त धार्मिक नाही तर अगदी सोपं समजण्यासारखं विज्ञान सुद्धा दडलंय. तेच विज्ञान नेमकं काय, एकादशीला हिंदू धर्मात इतकं महत्त्व का दिलं जातं, याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील 11वा दिवस म्हणजे एकादशी. त्यामुळे दर महिन्याला 2 एकादशी येतात. या दिवशी मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवून उपवास, जप, ध्यान आणि व्रताचरण केलं जातं. वैकुंठ एकादशी, देवशयनी एकादशी आणि देव उठणी एकादशी यांसारख्या एकादशी विशेष आणि पवित्र मानल्या जातात. एकादशी म्हणजे केवळ एक तिथी नाही, तर ती आत्मशुद्धीची, भक्तिभावानं परिपूर्ण होण्याची आणि आध्यात्मिक उन्नतीची सुवर्ण संधी आहे. विशेषतः विष्णू भक्तांसाठी एकादशी हे प्रभूच्या सान्निध्यात लीन होण्याचं, मनातल्या कलुषतेपासून मुक्त होण्याचं आणि जीवनशक्तीच्या नवचैतन्यानं भरून येण्याचं अत्यंत पवित्र व्रत आहे. आता एकादशीचं सोपं विज्ञान देखील समजून घेऊयात. आपल्या शरीरात अंदाजे 70% पाणी असतं आणि चंद्राचं गुरुत्वाकर्षण समुद्रात जसं लाटा निर्माण करतं तसंच आपल्या शरीरातलं पाणीही थोडंफार हलतं. पौर्णिमा आणि अमावस्येच्या आसपास हा परिणाम जास्त असतो, पण त्याच्या 2 दिवस आधी म्हणजेच एकादशीला शरीरातील पाण्याची हालचाल सुरू होते. त्यामुळे आपल्याला थकवा येतो, पचनक्रिया मंदावते आणि मन थोडं अस्थिर होतं. त्यामुळे या दिवशी उपवास केल्यास शरीरावर ताण येत नाही आणि पुढच्या दिवशी जेव्हा चंद्राचा प्रभाव वाढतो तेव्हा शरीर तयार राहतं. मग एकादशीलाच उपवास का करायचा? तर एकादशीला उपवास केल्यामुळे शरीराला थोडी विश्रांती मिळते, पचनावर ताण येत नाही आणि मन हलकं राहतं. त्यामुळे ध्यान, जप किंवा फक्त शांत बसणं देखील सहज शक्य होतं. मग इतर दिवशी हा उपवास का करायचा नाही? दशमीला चंद्राचा प्रभाव कमी असतो, त्यामुळे त्या दिवशी उपवास करण्याची गरज नसते. द्वादशीला प्रभाव खूप असतो, त्यामुळे त्या दिवशी उपवास केल्यास अशक्तपणा जाणवतो. म्हणून एकादशी हा दिवस उपवासासाठी अगदी योग्य समजला जातो. आपल्या धर्मग्रंथांमध्ये स्पष्ट म्हटलंय, दशमीला जेवावं, एकादशीला उपवास करावा आणि द्वादशीला पारण करावं. यामागे काही अंधश्रद्धा नाहीये, तर शरीराच्या स्थितीचा विचार करून बनवलेला हा नियम आहे. यावर संत तुकोबाराय म्हणतात की एकादशीचा उपवास ठेवावा, विठोबाच्या नामात मन लावावं. थोडक्यात एकादशीला मन एकाग्र होतं, शरीर हलकं राहतं आणि त्या दिवशी साधना करणं सहज शक्य होतं. यामुळे एकादशीचं महत्त्व अधिक वाढतं. आता एकादशीला समुद्र आणि शरीरात नेमकं काय घडतं तेही समजून घ्या. एकादशीच्या आसपास समुद्रात लाटा हळूहळू वाढू लागतात, कारण चंद्र पृथ्वीजवळ येत असतो. अगदी तसंच आपल्याही शरीरात थोडी अस्वस्थता जाणवते. पाणी म्हणजे भावनांचं प्रतीक आहे, त्यामुळे मन थोडं भावूक होतं आणि म्हणूनच या काळात शरीराला विश्रांती देणं योग्य असतं.
थोडक्यात एकादशीमुळे पचन संस्थेला आराम मिळतो, शरीर हलकं राहतं, मन शांत होतं, भावनिक स्थैर्य मिळतं, ध्यानासाठी योग्य वेळ निर्माण होते. त्यामुळे एकादशी हा केवळ उपवास नाही, तर ती आपल्या शरीर, मन आणि आत्म्याला विश्रांती देणारी एक सुंदर संधी आहे. आपणही या एकादशीपासून फक्त उपवास न करता स्वतःकडे बघूया, शांत होऊया आणि शरीर आणि मनाच्या गूढ साखळ्यांचा अनुभव घेऊया. काय मग या आषाढी एकादशीला तुम्हीही उपवास करताय ना? कमेंट करून नक्की कळवा.